नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Assaltadaka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी ब्रेड ऑमलेट बनवणार आहे, पण थोड्याशा वेगळ्या टेक्निकने. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतले आणि एक मिरचीसुद्धा अर्धी मिरची मी कापून घेते, त्याचे पण बारीक तुकडे करणार आहे. आता एक बाउलमध्ये एक अंड फोडून घेऊया. आता त्यामध्ये चिरलेला थोडासा कांदा टाकायचा आहे, बारीक कापून घेतलेल्या मिरच्या, थोडासा टोमॅटो आणि कोथिंबीर. चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि थोडीशी हळद, आणि आता आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. अंड व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. हे बघा, मीठ आणि हळद एकाच बाजूला राहायला नको, त्यामुळे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता सँडविचसाठी आपण जे ब्रेड घेतले त्याला हे अशा प्रकारे मधून कट करून घ्यायचं आहे. आपल्याला मधला भाग जो आहे तो बाजूला काढून ठेवायचा आहे. आता हे अलगदपणे हा मधला भाग काढून घ्यायचा आहे. मला ब्रेड कापताना थोडासा कट झाला साईडने, पण ठीक आहे, हरकत नाही. इथे मी गॅसवर पॅन ठेवला होता आणि त्यावर एक चमचा तेल टाकले आणि हे जो बाहेरचा जो भाग होता ब्रेडचा तो आता मी तव्यावरती ठेवते आहे. आणि आपण त्यामध्ये हे जे आपण अंड्याचं जे मिश्रण केलं होतं ते त्यामध्ये थोडंसं टाकूया. बारीक गॅसवरतीच करायचं आहे. इथे मी थोडंसं दाबून घेते, कारण या दोन्ही साईडच्या कडा कट झाल्या होत्या माझ्याकडून.
आणि आता आपण यावरती जो आपण कट केलेला मधला भाग होता तो ठेवून द्यायचा आहे. आता मी यावरती थोडंसं मोझरेला चीज टाकते. हे बघा, थोडंसं टाकून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, थोडीशी कोथिंबीर. आणि यावरती आपण दुसरा जो ब्रेड आहे तो याच्यावरती व्यवस्थित दाबून सेट करायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे ब्रेड व्यवस्थित सेट झाला की याला एका साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि एका साईडने ब्रेड व्यवस्थित भाजला की त्याला परतून घ्यायचं आहे आपण. हे बघा, आता आपण या साईडने सुद्धा ब्रेड व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. असं थोडंसं प्रेस करून करून आपल्याला ब्रेड भाजायचा आहे. आपला ऑमलेट सँडविच तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.